नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीसांना सर्वात मोठा धक्का. शरद पवारांकडून आखली गेली मोठी रणनीती, तर देवेंद्र फडणवीसांचा विश्वासू माणूस फोडून हसन मुश्रीफांविरोधात मैदानात उतरवणार शरद पवार आणि पण घाटगे यांनी फेटाळलं वृत्त. देवेंद्र फडणवीसांसाठी तुर्तास तरी मानला जातोय सर्वात मोठा धक्का. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी राजकारणाच्या सारीपाटावरील प्यादे हलवण्यास सुरुवात केली आहे. त्यांनी कोल्हापुरात भाजप नेते समरजित घाटगे यांना आपल्या गोटात वळवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी घाटगे यांच्यापुढे हसन मुश्रीफ यांच्या विरोधात लढण्याचा प्रस्ताव ठेवल्याची माहिती आहे. तर घाटगे हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती म्हणून ओळखले जातात. त्यामुळे भाजपच्या गोटात एकच खळबळ माजली आहे. दरम्यान घाटगे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना हे वृत्त फेटाळून टाकलंय. सूत्रांच्या माहितीनुसार सुप्रिया सुळेवर समरजित घाटगे यांच्यात काही दिवसापासून सातत्यानं बोलणी सुरू आहे. तर स्वतः शरद पवार यांनीही या प्रकरणी घाटगे यांच्याशी संवाद साधल्याची माहिती आहे. घाटगे यांनी अद्याप शरद पवार यांचा प्रस्ताव स्वीकारला नाही, पण ते या प्रस्तावावर विचार करत असल्याची माहिती आहे. शरद पवार गटाच्या प्रस्तावानुसार समरजित घाटगे भाजपला सोडचिठ्ठी दिली तर हा देवेंद्र फडणवीस यांना जबर झटका असेल. तसेच यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री हसन मुश्रीफ यांची डोकेदुखी वाढणार आहे. तर दुसरीकडे समरजित घाटगे यांनी शरद पवारांच्या पक्षाकडून आपल्याला असा कोणताही प्रस्ताव मिळाला नसल्याचे स्पष्ट केले. तर आगामी विधानसभा निवडणुकीत मीच महायुतीचा उमेदवार असण्याची शक्यता आहे, त्यामुळे मी भाजप सोडण्याचा प्रश्नच येत नाही असे त्यांनी सांगितल्याचे आमच्या वार्ताहराने कळवले आहे. पण राजकीय वर्तुळात या घडामोडींना खमंग चर्चा रंगली आहे. समरजित घाटगे हे देवेंद्र फडणवीस यांच्या विश्वासू नेत्यांपैकी एक आहे. त्यांनी अद्याप शरद पवारांच्या पक्षाच्या प्रस्तावाला अपेक्षित प्रतिसाद दिला नाही. पण घाटगे यांना आपल्या गोटात वळवण्याची जबाबदारी पवारांनी पश्चिम महाराष्ट्रातील एका बड्या नेत्यावर सोपवल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. तर बंडखोरी करणाऱ्या आमदारांच्या मतदारसंघात शरद पवार गटाचे विशेष लक्ष आहे. त्यामुळेच कागल विधानसभा मतदारसंघात घाटगे यांना उमेदवारी देऊन मंत्री आणि अजित पवार गटाचे नेते हसन मुश्रीफ यांची कोंडी करण्याची रणनीती त्यांनी आखल्याची माहिती आहे. तर समरजित घाटगे हे देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू असले तरी विद्यमान राजकीय स्थिती पाहता त्यांना कागलमधून महायुतीची उमेदवारी मिळणे जरा अवघड असल्याचं चित्र आहे.
त्यामुळे शरद पवार गट त्यांना आपल्या पक्षात ओढण्याचा प्रयत्न करत आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे गत विधानसभा निवडणुकीपूर्वी फडणवीसांनी स्वतः कागलमधून समरजित घाटगे यांची उमेदवारी जाहीर केली होती, पण त्यानंतर ही जागा शिवसेनेच्या वाट्याला गेल्यामुळे घाटगेवर अपक्ष म्हणून निवडणूक लढण्याची वेळ आली होती. यंदाही ही जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते हसन मुश्रीफ यांना सुटण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी आपली सूत्रे हलवण्यास सुरुवात केली आहे. तर भारतीय जनता पार्टीचे नेते समरजित घाटगे यांना फोडून जर शरद पवारांच्या गटात त्यांनी सहभागी करून घेतलं तर शरद पवार गटासाठी हा मोठा आनंदाचा क्षण असणार आहे आणि शरद पवार ही जागा नक्कीच जिंकून येतील. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, शरद पवार यांनी समरजित घाटगेंना घेऊन हसन मुश्रीफांनाचा बालेकिल्ला खेचून आणावा का व या निवडणुकीत अजित पवार गटाचे हसन मुश्रीफ विजयी होतील की शरद पवार गटाचे समरजित घाटगे, याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.